News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. मोची गल्ली येथे महिलेला बेदम मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ करत केला विनयभंग. अहमदनगर शहरातील कापड बाजार येथील मोची गल्ली येथे महिलेला बेदम मारहाण करत तिला जातीवाचक शिवीगाळ करत तिचा विनयभंग करण्यात आलाय. सदरची मारहाण ही शकूर अजीज शेख, अजीज शकूर शेख, अखलाक मनसूर शेख यांनी केली आहे. सदरची घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून शकूर अजीज शेख, अजीज शकूर शेख, अखलाक मनसूर शेख यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात महिलेला बेदम मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ करत विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कोतवाली पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत शकूर अजीज शेख, अजीज शकूर शेख आणि अखलाक मनसूर शेख यांना तात्काळ बेड्या ठोकल्या आहेत. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.